नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की सौमित्र आणि अवंतिका मात्र ऋषिकेशची समजूत काढत असतात, परंतु ऋषिकेश कोणाचं काही ऐकून घ्यायला तयार नसतो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, किती वेळा सांगितलं तुम्हाला की ती येणार नाही म्हणून, आणि तिची इतकी मजल वाढली आहे त्या ऐश्वर्याची की ती आता लोकांच्या कपाळावर खोटं नाणं चिटकवण्यात सुद्धा पटाईत झाली आहे. त्यामुळे आता त्या दोघांना काहीच कळत नाही, म्हणून ते म्हणतात की आम्हाला माहिती नाही, खरंच सांगा. आणि आता ऋषिकेश म्हणतो, खरंच यांना माहिती नाही, मग सांग जानकी आता. तेव्हा जानकी नाही म्हणते, परंतु अवंतिका म्हणते, सांगा ना वहिनी, खरंच काय घडलं आहे. तेव्हा मात्र घडलेला सगळा प्रकार आता जानकी अवंतिका आणि सौमित्राला सांगू लागते. हे ऐकल्यावर मात्र पुन्हा ऋषिकेशला प्रचंड राग येतो आणि आता सौमित्रसुद्धा भयंकर चिडतो. सौमित्राच्या डोळ्यात सुद्धा पाणी येत असतं आणि इकडे आता अवंतिकाला सुद्धा तिची एवढी हिंमत झाली हे म्हणून ती बोलत असते. तेव्हा सौमित्र म्हणतो की खरंच दादा, आता हे तिने अति केलं आहे. परंतु ऋषिकेश म्हणतो, किती वेळा सांगितलं तुमचा माझा काही संबंध नाही आणि एकदा सांगितलेलं कळत नाही का सौमित्र सुमित्रा रणदिवे, असं म्हणून तो त्याला ओरडतो. इकडे मात्र आता सौमित्राला फारच विचित्र वाटतं, कारण दादा खूपच चिडलेला असतो. दुसरीकडे मात्र त्या बाई ऐश्वर्याच्या मुठीत आहे आणि तो बायकोचा बैल सारंग तिच्या मिठीत आहे असं ऋषिकेश म्हणतो. पण तो म्हणतो की इतक्या वर्षामध्ये मला कधी तुझ्यावर हात उचलायची वेळ आली नाही, पण आज मला ती वेळ आणू देऊ नको. आणि तो इथनं निघायचं म्हणून सांगतो. तेव्हा आता जानकी ही ऋषिकेशवर ओरडते, ऋषिकेश शांत व्हा, काय बोलता आहे तुम्ही. आणि आता सौमित्रही बाहेर पडतो आणि त्या पाठोपाठ अवंतिकाही बाहेर पडते. तेव्हा मात्र आता ती म्हणते की तुम्ही हे फार चुकीचं बोलला आहात ऋषिकेश, मला आज तुमचं म्हणणं पटलेलं नाही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, तू आता त्यांची बाजू घेणं बंद कर, हे सगळे तसेच आहेत. तेव्हा ती म्हणते, तुम्ही कोणाचा राग कोणावर काढता आहे, यामध्ये त्या दोघांचा काहीही संबंध नाही, तुम्ही का त्यांना असं वागवत आहे. तरीसुद्धा ऋषिकेशच्या डोक्यामध्ये खूप राग असतो आणि तो म्हणतो, तुला एकदा सांगितलं ना तू जायचं नाहीये नानासाहेबांना भेटायला. तेव्हा ती म्हणते, ठीक आहे, नानासाहेबांना जरी भेटायला जायचं नसेल तरी सौमित्र भाऊजींना तर भेटूच शकते ना, असं म्हणून तीही तिथून बाहेर पडते. इकडे ऋषिकेश मात्र जोरात दरवाजावर हात आपटतो आणि जानकी जानकी म्हणून ओरडत असतो. दुसरीकडे ऐश्वर्या मात्र सगळा घडलेला प्रकार ऐटीत आजीला सांगत असते आणि आजीसुद्धा मजा घेत असते आणि म्हणत असते, खूपच छान काम केलं तू, त्या जानकीला असंच पाहिजे, आता उद्यापासून आपले सगळ्या गाड्या घेऊन जा आणि सगळ्या गाड्या तिच्याकडनं धुवून आण. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, आजी तुम्ही काय बोलाल ना हे काय कळतच नाही मला. त्यानंतर मात्र ती सांगू लागते, अगं तुला एक गोष्ट सांगायचीच राहिली. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो सांगा की. त्याआधी मला हे सांगा की घरामध्ये एवढी शांतता कुठे आहे?
तो सौमित्र आणि तो डिनर सेट म्हणजे अवंतिका कुठं आहे? तेव्हा आजी म्हणते, तेच तर सांगते आहे ना, मी खोलीच्या बाहेर उभे राहून सीताफळ खात होते तेव्हा मी ऐकलं नाना बोलले. आता नाना बोलले म्हटल्यावर ऐश्वर्या खूप घाबरते. पुढे ती म्हणते, अगं बोलले म्हणजे त्यांनी इशाऱ्याने सांगितलं की त्यांना जानकीला भेटायचं आहे, त्यामुळे ते जानकीला ऐकायला आणायला गेले. तेव्हा जोरातच ऐश्वर्या उठून उभी राहते आणि ती म्हणते, महत्त्वाची गोष्ट तर आजी तुम्ही मला सांगतच नाही. खरं तर आहे ना, मी तुम्हाला काही सांगायलाच पाहिजे नाही, तुम्ही लवकर गोष्टीच सांगत नाही. तेव्हा आजी म्हणते, अगं आता तूच तुझे प्रताप एवढं सांगत होते, मग मी ते ऐकत बसले, मी तेच सांगायला आले होते पण मी विसरून गेले. मग ती म्हणते, हो बरोबर आहे, तुम्हालाच खरं मी काही सांगायला पाहिजे नाही, माझंच चुकलं, चला आता खाली, असं म्हणून दोघीही तिथून निघून जातात. इकडे सौमित्र खूप दुखावतो तेव्हा अवंतिका त्याची समजूत काढत असते. तर मात्र सौमित्र म्हणतो, मला ह्या गोष्टीचं वाईट नाही वाटलं की दादा आज माझ्यावर हात उचलणार आहे, मला ह्या गोष्टीचं वाईट वाटतं आहे की खरंच आज त्यांच्यावर काय वेळ आली आहे, किती अपमान झाला. उलट मी तर म्हणतो दादानी माझ्या मुस्काडात मारायला हवी होती, म्हणजे निदान त्याचा थोडा तरी राग शांत झाला असता. तेव्हा अवंतिका म्हणते, पण मला तर उलटं वाटतं आहे सौमित्र, खरं तर त्या ऐश्वर्याचं तोंड फोडायला पाहिजे. आणि तेवढ्यात तिथे जानकी येते. ती म्हणते, नाही अवंतिका, हे रणदिवेंचे संस्कार नाही, मला आपल्या घरामध्ये शांतता आणि प्रेम हवे आहे, क्लेश नाही. पण अवंतिका म्हणते, वहिनी मी खूप वेळा संयमाने लढेल असं म्हटलं होतं, पण ही ऐश्वर्या अजिबात तसं वागतच नाही. आता मात्र मला संताप होतो आहे आणि माझा संयम सुटत चालला आहे. तरीसुद्धा जानकी म्हणते, तू मला वचन दे की आज घडलेला माझ्यासोबत जो काही प्रकार तू यापुढे कोणालाही सांगणार नाही. तरीसुद्धा अवंतिका तयार नसते, पण जानकी मात्र तिच्याकडनं वचन घेते. वचन दिल्यावर मात्र आता जानकी सौमित्रसमोर हात जोडते आणि ती म्हणते, मला माहिती आहे हे आज रागाच्या भरात तुम्हाला खूप बोलले आहे, पण त्यांचं बोलणं मनाला लावून घेऊ नका. त्यांचं बोलणं आज मलाही पटलं नाही, पण काय करू, मीही त्यांच्या पुढे जास्त जाऊ शकत नाही, पण खरंच त्यांचं चुकलं आहे आणि तुम्ही माफ करा. तेवढ्यात सौमित्र तिचे हात पकडतो आणि म्हणतो, वहिनी प्लीज तू माफी मागू नको, मला माहिती आहे दादांनी काही चुकीचं केलेलं नाही, तो त्याच्या जागेवर अगदी बरोबर आहे, पण वहिनी तुला नानांना भेटायला यायलाच हवं गं. पण आता इकडे जानकी म्हणते, नाही मी नाही येऊ शकणार, कारण किती झालं तरी मला ऋषिकेशचा शब्द टाळता येणार नाही, असं म्हणून ती नकार देते. तरीसुद्धा अवंतिका म्हणते, वहिनी पण तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे नानांना आणि ते तुम्हाला समजू शकेल. पण तरीसुद्धा जानकी म्हणते, मी काहीच करू शकत नाही, मलाही येता येणार नाही आणि मला परवानगीही नाही. त्यानंतर ती पाठ फिरून निघून जाते. तेव्हा सौमित्र म्हणतो, वहिनी दिवाळीत दिलेल्या तुला त्या फराळाची शपथ आहे, तुला यायलाच हवं. आता मात्र जानकी थांबते आणि पुढे जाऊन विचार करते आणि ती म्हणते, ठीक आहे मी येईल सौमित्र, उद्या ऋषिकेश कामानिमित्त बाहेर जाणार आहे तेव्हा मात्र मी येईल आणि ही गोष्ट कोणालाच कळायला नको की मी नानांना भेटायला येणार आहे, त्यासाठी मात्र मी आता ऋषिकेशचा रागही सहन करेल. दुसरीकडे मात्र सौमित्रा माळ जपत असते आणि लगेचच तिथे ऐश्वर्या आणि आजी येतात. माळ जपून झाल्यावर त्या दोघींना बघून काय झालं म्हणून सुमित्रा विचारते तेव्हा ऐश्वर्या सगळा प्रकार सांगू लागते की सौमित्र भाऊजी आणि अवंतिका त्या दोघांना आणायला गेले आहेत. तेव्हा मात्र ती म्हणते काय असं शक्यच नाही. तेव्हा आजी म्हणते हो तो तुझ्या होला हो म्हणायला काय श्रावण बाळ वगैरे नाहीये. इकडे ऐश्वर्या पुन्हा सुमित्राचे कान भरू लागते की आपल्या नानांची जी अवस्था झाली ती त्या बाईमुळे झाली, तुम्ही त्या बाईला या घरात घेऊ नका, मी हात जोडते, नाहीतर ह्या जपमाळेचा सुद्धा काही उपयोग होणार नाही आणि आपल्या घरामध्ये पुन्हा अशांतता निर्माण होईल. इकडे मात्र आता आजीही म्हणते बरोबर आहे, त्या दोघांच्या डोळ्यावरनं तर काय दादा वहिनींच्या प्रेमाची पट्टी निघणार नाही, पण बघ आता काय करायचं ते. तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजते आणि ते दोघंच आले आहे तिला घेऊन असं सगळ्यांना वाटतं, म्हणून सुमित्राच दरवाजा उघडायला जाते. दरवाजा उघडल्यावर मात्र दरवाजात ते दोघेच दिसल्यामुळे सुमित्रा विचारते कुठं गेला होतात तुम्ही दोघं? तेव्हा ऐश्वर्याकडे बघून सुमित्र म्हणतो या दोघींनी सांगितलंच असेल की तुला, वेगळं आम्हाला काय विचारते आहे. तेव्हा पुन्हा सुमित्रा म्हणते थांब सौमित्र, मी काय विचारते आहे ते मला सांग, तुम्ही त्या जानकीला या घरामध्ये आणायला गेला होतात. तेव्हा आता सुमित्र पुन्हा ऐश्वर्याकडे रागाने बघतो आणि म्हणतो की हो बरोबर आहे, पण नानांची तशी इच्छा आहे. लगेचच ऐश्वर्या म्हणते नानांची काय इच्छा आहे ते आईंना कळतं, तुम्हाला काय माहिती, आणि तुम्ही दोघं इथं नव्हतात जेव्हा त्यांनी हे घर सोडलं, त्यांनी आपल्याची सगळी नाते तोडली, आईंना वाटेल ते बोलले आहे ते, तुम्ही हे बघायला नको होते. तेव्हा आजी पुढे येऊन म्हणते हो बरोबर आहे, काय सावत्र भावाला काय डोक्यावर घेऊन नाचणार आहे का तू? त्या बाईने तुझ्या वडिलांना खाली ढकललं, उलट तू त्या दोघांच्या मुस्काडीत मारायला हवी, तर अजून काय त्यांच्या पुढे पुढे नाचतो आहे, त्यांना डोक्यावर घेऊन मिरवतो आहे. आणि आता मात्र सुमित्राचा राग अनावर होतो आणि बास आजी असं म्हणतो. त्यानंतर मात्र तो म्हणतो जसा सारंग माझा भाऊ आहे तसाच ऋषिकेशही माझा भाऊ आहे, मला दोघंही सारखे आहे, सख्खा सावत्र मी काही मानत नाही, जशी शर्वरी माझी बहीण आहे तशी जानकी वहिनीसुद्धा मला माझ्या मोठ्या बहिणीसारखी आहे. आणि राहिला प्रश्न मुस्काडीत द्यायचा ना, तर एक दिवस असा नक्की येईल की सगळ्यांना सत्य कळेल आणि त्याच दिवशी तू म्हणशील ना त्या व्यक्तीच्या मुस्काडीत मी देईल, असं मात्र तो ऐश्वर्याकडे बघून म्हणतो. आणि आता ऐश्वर्या मात्र घाबरते. दुसरीकडे आता आजीलाही फार टेन्शन येतं आणि आता सुमित्रा पुढे म्हणते हे बघ मी तुला सांगून ठेवते, ती बाई मला या घरात आलेली अजिबात चालणार नाही आणि काही झालं तरी पण. सुमित्रा सांगण्याचा प्रयत्न करतो अगं पण नानांची खूप इच्छा आहे. तेव्हा ती म्हणते नानांची किती इच्छा असली तरीसुद्धा त्यांना त्रास होईल असं मी काही होऊ देणार नाही आणि त्यांच्या वाऱ्याला सुद्धा मी तिला उभी करू देणार नाही आणि मला चालणारच नाही असं म्हणून ती निघून जाते.
तिच्या पाठोपाठ आजीसुद्धा तिला समजवायला, अगं माझं दोन शब्द ऐकून तरी घे असं म्हणून निघून जाते. इकडे मात्र सगळेजण वैतागलेले असतात की आता काय करायचं काय. लगेच ऐश्वर्या म्हणते, चालले होते तिला या घरामध्ये आणायला, असं शक्यच नाही, मी आहे ना इथे, मी तिला या घरामध्ये येऊ देणार नाही. आणि हत्तीसारखी त्या रणदिवेंच्या कुटुंबामध्ये फिरत होती ना तुमची जानकी वहिनी, आता काय घुशीसारखी एखाद्या कोपऱ्यातनं आत शिरायला बघते आहे, पण मी आहे ना, मी इथले सगळे दारं खिडक्या फटी भोकं सगळं काही बंद केलं आहे, मी तिला यामध्ये घुसू देणार नाही. आता मात्र तुम्ही स्वप्नच बघत बसा असं म्हणून ती निघून जाण्याचा प्रयत्न करते. मात्र आता अवंतिका तिच्यावर धावून जाते आणि तिचा हात पकडून म्हणते की या हाताने तू त्यांना गाडी पुसायला लावलीस ना, हाच हात एक दिवस पकडून आई तुला घराच्या बाहेर काढतील याची खात्री आहे मला. आणि त्या गोष्टीचं मी नक्की तुला ठामपणे सांगते की तो दिवस नक्की येईल. आणि राहिला प्रश्न नानांचा, तर नानांच्या मनामध्ये जी जानकी नावाची तुळस आहे ना, ती तुझ्यासारख्याने तर कधीच तोडली जाणार नाही, अगदी ती पक्की आहे त्यांच्या मनामध्ये. आणि मी तुला खात्री देते, मी जानकी वहिनींना या घरात आणल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि हे तू बघतच राहशील असं म्हटल्यावर आता ऐश्वर्याही तिच्याकडे बघत राहते आणि अवंतिकाही ठामपणे तिला उत्तर देते. मात्र सौमित्र आता नवीनच विचारामध्ये गुंतलेला असतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की सौमित्र जानकीला फोन करून सांगतो की वहिनी इथं सगळा गोंधळ झाला आहे, त्या दोघींनी आईचे कान भरले आहे आणि आता सगळे दरवाजाशी तलवारीसारख्या उभे आहे की तुला ते आत येऊन देणार नाही. तेव्हा मात्र आता जानकी म्हणते मग आता काय करायचं. त्यामुळे ते दोघंही एक प्लॅन करतात आणि पुन्हा दरवाजाची बेल वाजते आणि सौमित्रा दरवाजा उघडते. तेव्हा दरवाजामध्ये ती सुमित्रा तिच्या मुलाला बघते, त्याच्यासोबत आणखी एक मुलगी असते आणि ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून जानकी असते. मात्र सौमित्रा तिला ओळखू शकत नाही आणि जानकी मात्र वेश बदलून अखेर नानांना भेटण्यासाठी आलेली असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.